सुनील सस्ते यांच्या प्रभात फेरीचा शुभारंभ नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव यांच्या हस्ते संपन्न. बारामतीमध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या प्रचाराला वेग येत असून, अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील दादासाहेब सस्ते यांच्या प्रभात फेरीचा शुभारंभ रविवारी सिद्धेश्वर गल्ली येथील श्री गणेश मंदिरामध्ये विधिवत करण्यात आला. या कार्यक्रमाला स्थानिक पदाधिकारी तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सदाशिव सातव यांच्या उपस्थितीत करण्यात आलाय. प्रभात फेरीची सुरुवात ताशांच्या गजरात झाली. खरात वस्ती येथील कार्यकर्त्यांनी उत्साहपूर्ण स्वागत करत प्रचार यात्रेची रंगत वाढवली आहे. तर स्थानिक नागरिकांचा उत्तम प्रतिसाद यावेळी पाहायला मिळाला असून, परिसरात निवडणूक प्रचाराचं वातावरण अधिक रंगतदार झालंय. सिद्धेश्वर गल्ली प्रभागात गेली अनेक वर्ष सुनील सस्ते यांना सातत्याने विजय मिळत आलाय. आता आगामी निवडणुकीत ते सहाव्या वेळेस मैदानात उतरले असून, या प्रभात फेरीमुळे त्यांच्या प्रचाराला चांगली चालना मिळाल्याचं नागरिकांकडून सांगण्यात आले.
उभी होती तळ्यात, नजर गेली मळ्यात आणि विजयाची ना माळ पडणार सुनील सस्तेच्या गळ्यात.
परत बी आमच्याच दारात यायचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.